आज आपल्या माजलगाव शहरामध्ये महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर ई-बायोट्रियम ऑफिसचा भव्य शुभारंभ संपन्न होत आहे. यासाठी आपल्याला माजलगाव शहरातील प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर श्यामसुंदर काकानी सर लाभलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते या ई-बायोट्रियम ऑफिसचा भव्य शुभारंभ होत आहे. गेल्या एक वर्षापासून मुकुंद बोचरे पाटील सरांनी ई-बायोट्रियम ऑफिस माजलगावला करण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न केले आणि आज त्यांचं स्वप्न सत्यात उतरलेलं आहे. तरी माजलगाव परिसरातील सर्व रुग्ण व व्यक्ती यांनी औषधमुक्त व रोगमुक्त जीवन जगण्यासाठी या ऑफिसमध्ये येऊन ई-बायोट्रियम किटबद्दलची माहिती घ्यावी व आपलं जीवन निरोगी, सुदृढ व आरोग्यसंपन्न, धनसंपन्न करावे, असं मी या उद्घाटन प्रसंगी दोन शब्दात माझं मनोगत व्यक्त करतो.